नमस्कार. आज आहे श्रावणी सोमवार आणि नेमका मला गावालाच मिळाला. गावाला म्हणजे नागाचं हे आहे माझ्या पहिल्यापासूनची मूर्ती, हीच आम्ही नागपंचमीला पूजतो. आज म्हटलं श्रावणी सोमवार आहे, देवाची पूजा म्हणजे पूजा वगैरे त्यांनी केली, मी फक्त माझ्या नागाला पाणी घातलं, पेंडीला पाणी घातलं, बाकी पूजा वगैरे झाली. शिवा मूठ तांदूळ होते ते छान घाला. खूप प्रसन्न वाटलं. गावी पण होतो, पहिला सोमवार भेटला गावाला, दुसऱ्या दिवशी नागपंचमी होती, छान वाटलं. संध्याकाळी म्हटलं चला जरा हिरवळ बघून येऊया. भोमाचा मळा म्हणतात आमच्याकडे, तिथे आम्ही भोमाच्या मळ्यावरती निघालो. तिथे तो भोमाचा मळा जवळजवळ तिकडे जेवढं एरिया आहे तो जवळजवळ आमचा आहे. तिथे आम्ही आंबे वगैरे लावलेले. आता मध्यंतरी मी तुम्हाला म्हणाले वणवा गेला वगैरे, आता थोडंसं काही आंब्यानी जीव धरलाय, बाकीचे आम्ही नवीन लावले. आता आम्ही भोमाच्या मळ्याकडे निघालोय. खूप मस्त वाटतं अहो, अगदी का खातो बबी?
ते लाल झालंय.
छान. इकडे आलो बघा.
काय आहे?
आणि
बुड्डा.
ओ भुट्टा खायला आलायस? आम्ही तर बाबा मक्का बोलतो, तू भुट्टा बोलतो. तुला कोणी सांगितलं भुट्टा?
किचन.
हा
त्या तुझा.
खाते ना, मी पण खाते. थांब दे, येऊ नको.
मला.
हाय नमस्कार.
हाय नमस्कार.
आम्ही ना इथे मस्त असं आमच्याकडे ह्याला भोमाचा मळा म्हणतात.
मस्त असं. मला
भोमावर आलोय की इतकं छान वाटतं, मस्त वाटतं. आत्ताच येताना एक मस्त एस टी गेली, दाखवते मी तुम्हाला. आणि छान बघा असं मस्त वातावरण हे बघा, खूप छान सुंदर दिसते असं आणि मस्त. हा हा छोट्याला घेऊन आलोय आम्ही. इतका वारा आणि इतका थोडासा पाऊस थांबलाय. पाऊस म्हणजे कसा मस्त येतो, तो एखादी सर येते आणि थांबते, पण इतकं छान वाटतंय बघा, दिसते मला मस्त वाटतंय अगदी. तुम्हाला सांगते एखादं स्वर्गात आल्यासारखं वाटतंय म्हणालात तरी चालेल. मस्त स्वर्ग <laughs> माहिती नाही स्वर्ग कुठे असतो, पण खूप छान वाटते. आणि ना हलकासा, आता मला नाही दाखवता येणार, पण मोराचा आवाज येतोय अगदी, म्हणजे जवळपासच कुठेतरी असणार मोर. इकडे बघा आहे ना सगळी हिरवळ, अगदी चारी बाजूला जिकडे बघाल ना तिकडे मस्त हिरवळ आहे.
काय नजारा आहे, मस्त वाटतं. आता मी तुम्हाला एस टी गेली ती दाखवते. मस्त वाटते ते. एस टी आहे साधी, अहो कोणी म्हणेल काय एस टी आहे ती काय बघायची, पण खरंच खूप छान वाटतं.
आईचं फेवरेट.
कुठे उभं राहा, तिकडे कसं खाली उतरायला मिळेल मला. असं वाटतं अगदी कशी ठुमकत येतेय छान अशी लगबगीने. हा माझा पार्टनर.
आई, माझी ना फोटो.
हा हा हे बघ तेच करते. हा हा माझा पार्टनर आजारी असला तरी कसा असला त्याला गावाला यायचंय फक्त. हा झाला का तुझा फोटो? व्हिडिओ करू, फोटो काढू, काय करू?
फोटो.
फोटो खिचू?
आई, मला तिथे पर दिसतोय, पर.
काय दिसतंय?
पर.
पर्स.
पर्स नाही ती,
<laughs> पर्स दिसते.
इंटरनेटची पॅचिंग आहे.
हा काय आहे ते?
इंटरनेटची पॅचिंग.
इंटरनेटच्या पॅचिंगला पर्स म्हणतोय. म्हटलं आमचं सगळं शेतं वगैरे आणि इथे झाडं वगैरे लावलेली आहेत. ते मध्यंतरी मी तुम्हाला सांगितलं वणवा गेलाय,
आणि इथे आमचा पुंपुन आहे आणि वय तो बघ बघतोय.
ते इथे गेलाय. तिथे आता जरा हिरवळ झाली आहे, थोडे बहुत आता लावलेत झाडं, त्यामुळे हे बघा हे सगळं असं हे पूर्ण हे दिसतंय ना, हे सगळं ह्या याच्यापर्यंत म्हणजे हे आहे ना, हे बी एस एन एलचा टॉवर आहे, आताच झालाय नुकताच. सोनू पाऊस येतोय, चल आता पाऊस पडणार आहे मस्तपैकी. ए पाऊस येतोय बघा, आता मस्त पाऊस येतोय. आणि हे बघा दिसतंय का तुम्हाला हे इथे हे आदिवासींचे जागा आहे, इथे आदिवासी लोक राहतात. बघा एका छत्रीमध्ये सगळ्या जणी, ती तिघी चौघी जणी आहेत, एकाच छत्रीमध्ये आहेत आणि धावतायत पावसातून वगैरे. आणि आम्ही आमच्या नातवाला मार टोपी बिपी घालून आणले, सर्दी होते म्हणून. आणि इकडे बघा कसं अगदी नुसते धावतायत. आता छत्री, आता ह्या चौघी जणी आहेत छत्रीमध्ये राहतात का, पण एन्जॉय करतायत मस्तपैकी धावून वगैरे.
हे बघा, इकडे हे सगळी त्यांची घरं आहेत. आम्ही काजू वगैरे घेतो ना, मग तिथे त्यांच्याकडे देऊन कापून वगैरे घेतो. बघा, आनंद घेता आला पाहिजे. म्हणजे आपल्याला म्हणजे कुठलीही गोष्ट बघितली तर त्याच्यात सुंदरता काय आहे, छान काय दिसतंय ते आपण बघितलं पाहिजे. आता असं बघायला गेलं तर काय आहे, हे बघा, हे आता आमच्या गावात याला पावसातच पाणी असतं.
बाबा, तू काय करतो सोनू?
इथे मग पाणी नंतर अडवून वगैरे असं विसर्जन होतं.
थांब सोनू, मला उतरू.
तसं विसर्जनाला दुसरे खालीही जागा आहे, पण तिथे मग खूप पाऊस असेल तर खूप पाणी असतं, मग तिथे आम्ही जात नाही, इथे विसर्जन करतो. ही आमची पावसाळ्याची नदी आहे, छान मस्त वाहते आहे. हिला आम्ही तामकीन म्हणतो. तामकिनीत जायचंय, तामकिनीला पाणी आलं का, तामकिनी पा तामकिनीला पाणी आलं म्हणजे पाऊस पडला असं. हा बघा आमचा. <laughs> आता बघा संध्याकाळचा टाइमपास. अशी आमची छान संध्याकाळ झाली. कशी वाटली व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कसं वाटते आमचं गाव, कसा वाटतोय तुम्हाला आमचा प्रवास, हिरवळ कोकण?